बरं का, ह्याला लय बारीक काम झालं.
का काय झालं?
त्याला लांबार दिला आणि मला डबल दिले.
जाऊ दे, तुम्ही आम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला ओळखलं नाही. तिकडे का आलाय? कुठं तर जाया, कुठं तर भिक्षा मागायची, इकडे कशाला?
ब्रह्मचारी साधू आहेत माझे. भिक्षा खा, भिक्षा मागून खाणारा नाही.
अरे ते भिक्षा मागून खात्यात काय? तर
अरे ब्रह्मचारी साधू म्हणजे
जेवणाच काय केलं?
कोणाच्या तुला जेवायचं काय?
अरे तसं नव्ह, सकाळच्या पारी सकाळपासून आण बिन खाल्ले का नाही विचारून?
तर ती खाते ती काय
काय
जेवण केले की नाही?
केलंय ना?
केलंय का?
हो.
नाहीतर
अरे आम्हाला शुभ्र अन्न चालतं.
हा शिवरान्न चालतंय रे.
शुभ्र
हा अंडी भोपळा शुभ्रच आहे किती
मास काय नालाय का?
मास.
माणसाचे. अरे शुभ्र अन्न म्हणजे अंडी सुद्धा खातो आम्ही.
शुभ्र असला आणि खात नाही आणि मासं बी घालून त्यातले.
महाराज यायचं का त्याला सांगा म्हणावं, तुमचे सद्गुरू तुम्हाला भेटाय आले.
त्याला सांगाय म्हणा काय झालं? कोण कोण
महाराजाला सांगा सद्गुरू आलेत म्हणावं.
हे बघ, सद्गुरू आणि गुरु आलाय म्हणा. मला दर्शन दर्शन तर घेऊ दे.
सदो आणि गुरु मातीत घाल.
हो हो ना ना
हो हो देवा, आता ओळख झाल्या, पाया तर पडू दे.
पाया तर पडू दे गेला.
नारायण नारायण नारायण. बालका, असं तुला कधीच मिळणार नाही दर्शन.
काय झालं? पाया पड की.
अरे तुला काय लाज बीज देवान दिले का नाही?
काय झाले रे?
हा बारकाय तू लागा आत काय घालायच नाही तू. और परत बरोबर माझी बुबळी फुटली असती या.
पाहायला मग एवढं वजन घेऊन फिरतोय कसा मग?
अरे नालायका, घाटीची डोळी बघ.
सांगतो जाऊ.
सांग
काय फाकड्या, तुला म्हणतोय फाकड्या, इथं थांब, मी आत मी आत जातोय तुला.
कळेल कळेल.
काय काय झालं?
काय झालंय? तुला फाकड्या म्हणतोय?
त्याला म्हणतोय फाकड्या,
मला म्हणलाय की तुम्हाला नव्ह, मला म्हणतोय फाकड्या, तुला नव.
तुला म्हणतोय, कुणाला तुला नव?
आव तो तू मलाच म्हणलास ना?
मग तुला काय म्हणतोय?
तुम्हाला नव, मला म्हणायला लागला तो फाकड्या.
तुलाच म्हणलोय, तुलाच म्हणलोय, तुला नव, तुलाच म्हणलोय, तुलाच म्हणलोय मी.
हा पुन्हा का बोंबलत आलाय?
बोंबलाय कुठलं? सद्गुरू आले तुम्हाला भेटायला. हो
हो सकाळी आले. सकाळी किती वाजता असते नुनी महाराज?
काय मुनी महाराज म्हणजे ह्यांनी घेऊन घेऊन काय पुढीत बांधून ठेवते ती.
का मार का मार खातो का?
काय मुनी महाराज म्हणजे मुनी मुनी महाराज हा.
काय करून झालं तुम्ही? हा काय मला वेळेत काढता का तुम्ही?
कुणीच काय आपण बांधून ठेवायला अस्वलच केस आहे ती.
ए वाटण पान बोलू नका. काय झालंय?
बुवा आले बुवा.
मुनी मुनी महाराज आले, बुवा महाराज.
गुरुवर्य कुठं आहे?
हा हाय की बाहेर.
बाहेर थांबले.
अरे त्यांना आदमी ना घेऊन यात, आदमी ना या लवकर बोलू.
काय म्हणताय का? लगेच आणतो. एवढं मला कळत नाही. तुझ्या काठीत गांडीत घालतो. मला सांगितलं
काय करतोय
आज तुम्ही सांगितलं
काय करतोय ते?
हा तुम्ही काय सांगितलं त्याला अपदा करत आण म्हणून.
आपला नाही अडवलो.
मग
आदमीनं तुला कळतंय का ना आलाय आनंद घेऊन चाललाय मी.
आदमीन म्हणजे तिने म्हटलं अपदा करत आण.
हो
बुवा नाराज झाला का? तिने सांगितलं तिने अपदा करत आण म्हणून. लांब ना लांब ना लांब ना.
आशीर्वाद आहे राजा, आशीर्वाद आहे. राजा गुरु बापा पाये कदा गेला या दागिने गादिने. गुरु बापा पाये कदा गेला या दागिने गादिने. राजा माझा आशीर्वाद आहे, पण एक लक्षात ठेवा, काही झालं तर आपण आपल्या पुण्यापासून वंचित बाजूला जायचं नाही किंवा आपल्या पुण्याला कुठल्या गोष्टीची काय इजा लागता कामा नाही. कारण आपलं कर्तृत्व पहिल्यापासून जे सत्वशील आहे तेच कर्तृत्व आपण कडेपर्यंत टिकवा, हेच तुम्हाला माझ्या हात जोडून सांगणं आहे.
गुरुवारी सूर्यप्रकाशा इतकं सत्य आपलं भाषण असतं, सूर्यप्रकाशा इतकं सत्य असणार आपलं संभाषण, आणि त्या शिकवणीनुसार मी आज कधीच पाऊल वाकडा टाकलं नाही. ही संपूर्ण प्रजेच्या अंतकरणात विराजमान झालेला हा राजा आज तुमच्या समोर आहे आणि तुमची आज्ञा मी कधी मोडणार नाही.
ठीक आहे, आमचा आशीर्वाद आहे, येतो आम्ही. आपण आपला राज्य चांगल्या तऱ्हेने सांभाळा येतो आहे.
आज महाराज असे का बोलले याचा मतितार्थ मला नाही समजला. सद्गुरूंनी असा उपदेश करावा एकाएकी आमच्याकडून काय चुकतं का?
बरोबर आहे, त्यांनी चांगल्या गोष्टी सांगितल्या.
हे पहा.
पुण्यवंत तुम्ही आहात, पुण्याला डग लागू देऊ नका, कुठे इजा होऊ नये.
अरे हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
नगरी शांततेने देवाप्रमाणे तुम्हाला मानत्या.
हो,
चांगलं वागवा, चांगलं शिका, बाय बी ठेवू नका,
नाही नाही, तुम हरामखोरानो बाहेर ठेवू नका.
कलंक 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 कलंक.
चांगलं वागावं.
सर मागू चल पाठी मागू. यायचा नालायक, तुझं बाय ठेवू नका. एका महाराजांना बोलते, तुला काय अक्कल विकल देवान दिल्या का नाही?
किती अकलीचा भाग आहे.
नालायक, बाय ठेवू नका. पहिली सोडली. अहो ती नाही, ह्याला ह्याला मला
कुठली पहिली सोडली रे? कुठली पहिली सोडली?
अहो बाय ठेवू नका म्हणजे कामाला ठेवू नका, स्वतः राबा स्वतः खावा, हे आमच्या बोलण्याचा उद्देश आहे.
हा
हे पहा, पाहले करी
हा,
आम्हाला परस्त्री कशाप्रमाणे आहे? काय झालं?
तुम्हाला कसं वागू वाटते?
आम्हाला परस्त्री कशाप्रमाणे आहे?
बाय समज.
आम्ही कसं सांगायचं तुमची भावना काय?
हरामखोरानो, परस्त्री आम्हाला माते समान आहे.
हा मग हे म्हणा, तुम तुमचं तुम्ही म्हणा की हा.
आणि मग आम्ही काय म्हणतोय?
कधी आम्हाला तसं तसं वागताना पाहिलं?
हा
हा
लहानाचे मोठे तुम्ही आमच्या दरबारात झालात, आम्ही परस्त्रीकडे कशा कशा दृष्टीने पाहत असतो.
तसं काय आमच्या देखत तसं काय तुम्ही केलेलं बघितलं नाही आम्ही,
ते काय आपल्या देखत करतात?
ए काहीतरी वातरपणा बोलू नका.
नवं संभाषण केलेलं काय बघितलं नाही. हो
आमचे छत्रसाल आहेत ना, त्यांना ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
हो हो, जशी आज्ञा. छत्रसाल म्हणजे कोण?
घ्या बोलावून.
मेवणे काय तुमचे?
अरे आमचे मेहुणे आहेत ते, आणि संपूर्ण राष्ट्राचे ते सरसेनापती आहेत.
हा, बायकोचा भाव.
हा ए घ्या बोलावून ताबडतोब.
तुझं तोंड एवढं पेटव
अरे बायकोचा भाव म्हणजे मेहुणाच रे.
होय की मग छत्र्या
बोलो बोलो की. तुला काय अक्कल आहे का? तुझ्या गुरावर आहे का? छत्रसाल त्यांची मेहुणे आहेत म्हणजे लोक आता राजदरबारमधली माणसं आहेत,
त्यांचा मेहुणा म्हणजे ते बी असलाच असणार आहे की.
त्यांचा हुद्दा काय वाटतो?
ओ छत्रसाल महाराज,
छत्रसाल महाराज या या महाराज बोलवायला लागले.
हा या साहेब. कोण हाय रे?
बरोबर आहे की?
काय
अरे कोण म्हणजे कोण हाक मारते त्यांना ओळखीचं आहे काय माहित आहे? येत आहे काय?
बघायच बाहेर येऊन कोण आला का? आला खाऊन ये हो.
काय रे?
काय नाही बाबा. काय काय रे म्हणलं
काय नाही
मला वाटलं तुला
आराम खोरा, तुझ्या गोरावर गडी आहे काय रे?
काय म्हण
मला वाटलं ह्यालाच बोलायला लागले.
तुझ्यामुळे मी मार खायला लागलो. चल पाठीमागं. काय म्हणतात?
काय नाही रे बाबा.
असं बोलते ते नालाय का?
काय रे म्हणजे
काय नालायक. काय नाही बघा.
आमचा इस्कूट व्हायला लागलाय.
अहो काय नाही बाबा मी.